काही निवडक अभंग. काही निवडक अभंग. या ग्रंथात प्रतिपादन केलेल्या विषयासंबंधित ज्ञानेश्वरादी संत पुरुषांनी रचलेल्या अभंगांतील काही अभंग येथे देत आहे. त्यांपैकी काही अभंग या ग्रंथात प्रसंगानुसार आलेलेच आहेत. आकाशाचा शेंडा कमळ निराळे, आकाशाचा शेंडा कमळ निराळे, त्यासी चार दळे शोभताती. औट हात एक अंगुष्ठ दुसरे, परवार्ध मसुरे प्रमाण हे. रक्त श्वेत श्याम नीलवर्ण आहे, पीत केशर हे माझी तेथे. तयाचा मकरंद स्वरूप ते शुद्ध, ब्रह्मादिका बोध हाची झाला. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती प्रसादे, निज रूप गोविंदे जनी पाहता. ब्रह्मांडाचे भुवनी कमळ हे सुंदर, पाकोळ्या साचार चार तेथे. औट हात स्थूळ अंगुष्ठ सूक्ष्म, परवार्ध कारण जाण रथा. महाकारण मसुरामात्र सदोदित, ब्रह्मरंध्र साद्यंत वसतसे. चहू शून्य वर्ण चार देह पहा, कृष्ण नील शोभा विकासली. ज्ञानदेव म्हणे आता फार म्हणो काय, सहस्त्रदळी निश्चय आत्मा असे. आता पुढील ओव्या आहेत. सहस्त्रदल ब्रह्मरंध्र ज्याचे घर, सतरावी निरंतर वसे तेथे. रक्त शुभ्रवर्ण नीळपीत दिसे, दृष्टी शुद्ध असे तयामध्ये. फार किती सांगो सज्ञान तुम्ही जन, अर्थ हा समजोन मौन घरा. गुह्याचेही गुह्य निवृत्तीने दाविले, मीच वाचा हो बोले बोलतसे. पुढील ओव्या आहेत. रक्त श्वेत कृष्णपीत प्रभाभिन्न, चिन्मय अंजन सुदले डोळा. तेने अंजन गुणे दिव्यदृष्टी आली, कल्पना निवाली द्वैताद्वैत. देशकाल वस्तू भेद मावळला, आत्मा निर्वाळला विश्वाकार. न झाला प्रपंच आहे परब्रह्म, अहम सोहम ब्रह्म आकळले. तत्वमसी विद्या ब्रह्मानंद सांग, तेची झाला अंगे तुका आता. पुढील अभंग आहे. डोळांची पहा डोळा शून्याचा शेवट, नीळबिंदू वीट लखलखीत. विसावी आले पातले चैतन्य तेथे, पाहे पा निरुते अनुभवे. पर्वती लागी आदिनाथे दाविले, ज्ञानदेवा पावले निवृत्ती कृपा.
पुढील अभंग आहेत. शून्य शोधिले नाही जेने, काय विवरण केले तेने, अज्ञानपणे फुगणे गाढव जिने पशुचे, वर्णाकृती शून्याचार हा नाही ज्या विचार, न घडे न घडे साक्षात्कार, जाण सर्वथा तया करा. आधी शून्याची शोधनी केली, मग सद्वस्तू प्राप्ती झाली. अमृतवेळाची बोली बोलता नये. आधी शून्य ते शुभ्रवर्ण, मध्ये ते श्वेत रचिले जाण, अर्धशून्य ते ताम्रवर्ण प्रत्यक्ष जाण दिसत असे. महाशून्याचा वर्ण निळा, महाशून्याचा वर्ण निळा, अव्यक्त तेजाचा ओतिला गोळा, ग्रासुनी ठेवा भूगोळा, योगी डोळा पाहती. ऐसे शून्याचे नाही ज्ञान, तववरी अवघेच अज्ञान, जनी अवघा जनार्दन, अज्ञान सज्ञान काय बोलू. ब्रह्मज्ञानाची किल्ली सांगितली एकेच बोली, निवृत्ती राजे बोलविली बोली, त्यांची बोली बोलिली. पुढील आहेत अभंग. नयनांतील रूप जो हे देखे पुरुष, त्याचे चरणी वास असे माझा, असे माझा. नयनांतील ज्योती देखे गुह्य भावे, त्याचे स्वरूप भावे वंदाचे गा. ज्ञानदेव म्हणे नयनांतील शून्य, देखे तोची धन्य भाग्यवंत. रक्तवर्ण स्थूल श्वेत हे सूक्ष्म, कारण ते श्याम ऐसे देखा. निळा म्हणे महाकारण साजिरा, ज्योतीचा मोहरा अलक्ष लक्ष्मी. ज्ञानदेव म्हणे सर्व हे चैतन्य, मन हेंची धन्य धन्याचेने. पुढील ओव्या आहेत. तुर्येमध्ये माझा अखंड रहिवास, निवृत्ती म्हणे अविनाश तुर्या करी. स्थूळ देह निमता सूक्ष्म उरता, कारणी हारपता कैसे झाले. ज्ञानदेव म्हणे महाकारणी नांदे, निवृत्तीने आनंदे दाखविले ते. पुढील ओव्या आहेत. निळावर्ण ब्रह्मरंध्र एक निके, पहा माझे सखे भाविक हो. उन्मनी सदैव वसे अक्षयपंथे, लावूनिया चित्ते तया ठाई. ज्ञानदेव म्हणे या परती खूण, नाही ऐसी आण वाहातसे. पुढील आहेत. ऐसा योगीराज देखिला अवचट, उन्मणी लंपट रात्रंदिवस. सतरावीची शिव टाकुणी राहिला, पाहण्यातीत झाला सर्वोठाई.
असिपदी आनंद प्रियरूप जाण, ध्यानाचे कारण जेथे नाही. ज्ञानदेव म्हणे ऐसा योगी राजा योगी राणा, तयाच्या चरणा प्रणिपात. तिळा एवढे बांधुनी गर, आत राहे विश्वंभर. तिळा इतुके हे बिंदुले, तेने त्रिभुवन कोंदाटले. हरिहरांच्या मूर्ती बिंदुल्यांत येती जाती, तुका म्हणे हे बिंदुले, तेने त्रिभुवन कोंदाटले. पुढील ओव्या आहेत. शास्त्रार्थाची वाणी निरंजनी दिसी, औटपीठी वसे निर्विकार. अहम सोहम मग ओंकाराचे देठी, अहंतेचे शेवटी सोहम वस्तू. सोहम वस्तू निळी अहम गेलिया, आनंद झालिया महाकारणी. ज्ञानदेव म्हणे निवृत्तीची आण, या वेगळी खूण आणिक नाही. पुढील ओव्या आहेत. मीच माझा डोळा, मीच शून्यांत निळा, माझा मी वेगळा तयामध्ये. उफराटी दृष्टी लाविता नयनी, ते दृष्टीची वाणी किंचित ऐका. उफराटी दृष्टी देखे उन्मनी वरी, तेव्हा निर्विकारी मीच जग मीच मग. ज्ञानदेव म्हणे देहा डोळा दिठी, पाहता सर्व सृष्टी निवृत्ती एका. तर असे हे माऊलींचे आणि तुकाराम महाराजांचे अभंग आणि ओव्या इथं बाबांनी निवडलेल्या आहेत.
चितशक्ती विलास या ग्रंथाचे वाचन इथं पूर्ण होत आहे. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.